नमस्कार, मी श्रुतिका माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत विदर्भ स्पेशल आणि खानदेश स्पेशल मस्त असे छान चमचमीत एक पदार्थ. तर तुम्ही ओळखलाच असेल व्हिडिओजमधल्या थंबनेलवरनं की पदार्थ काय आहे. तर तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आमच्या इथं बुलढाणा जिल्ह्यामध्ये याला मुठे म्हणतात आणि खानदेशमध्ये याला फुनके म्हणतात. तर अतिशय रुचकर होतात हे फुनके, खूप सुंदर लागतात आणि विशेष म्हणजे कांदा पात वापरून आणि छान मस्त स्टीम केलेले असतात, त्यामुळे पौष्टिकही खूप असतात. कमीत कमी तेल वापरून हे केलेले असतात, कमीत कमी काय तेलच वापरलेलं नसतं हे बनवण्यासाठी. तर जराही वेळ न घालवता पटकन रेसिपी बघूया. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला एक वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे. तर सहा ते सात तास मी हिला भिजत घातलेली आहे. रात्री मी हिला भिजत घातलेली होती आणि सकाळी आता हे मुठे मी बनवून घेणार आहे. तर काही जण ह्या तुरीचा जो गाळलेला चुरा असतो डाळ बनवल्यानंतर, ज्या बारीक कणोर म्हणतात त्याचासुद्धा करतात, त्याचे खूप अतिशय रुचकर लागतात. पण माझ्याकडे तो चुरा नव्हता म्हणून मी अख्खी डाळच वापरलेली आहे. त्यानंतर आता एक गड्डी कांदापात घेतलेली आहे. तर कांदापात आवर्जून टाका. कांदापात टाकल्यामुळे हे फुनके म्हणा का मुठे खूप असे हलके होतात आणि आतून छान पोकळ होतात. आणि त्यामध्ये जे बारीक बारीक कांदे असतात ना त्या पाथीला आलेले, तेही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता ही कांदापात मी स्वच्छ निवडून घेतली आणि पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये छान मस्त स्वच्छ धुवून घेतली. तर यामध्ये खूप माती वगैरे असते म्हणून आता पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मिठाच्या पाण्यामध्ये सगळ्या भाज्या धुवून घ्या. तर कांदेसुद्धा मी असे छान मस्त व्यवस्थित छान स्वच्छ करून घेतले. आता इतर साहित्य बघूया. तर दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या घेऊया. तर लसूण छान जास्त असलेला खूप सुंदर लागतो यामध्ये. एक टीस्पून जिरे घ्यायचे आहे. त्यानंतर चिमूटभर हळद घ्यायची आहे. तर हळद बघा चिमूटभर घेतलेली आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तर हे सगळे साहित्य आपल्याला मीठ आणि हळद मिक्सरला नाही वाटायचं. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्तसुद्धा घेऊ शकतात. आता मला छान झणझणीत खायचं होतं म्हणून सात ते आठ घेतलेले आहे. आता हे सगळं साहित्य मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. यामध्ये फक्त हळद आणि मीठ नंतर टाकणार आहे. तर हळद टाकल्यामुळे मिक्सरचं भांडं थोडंसं पिवळं होतं म्हणून हळद मी नंतर वाटल्यानंतर टाकणार आहे. आणि यामध्ये पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही, बिना पाण्याचंच भरडसर असं आपल्याला वाटायचं आहे, खूप जास्त बारीक नाही. तर बघा कसं छान मस्त वाटून झालेलं आहे.
बघा खूप जास्त असं बारीक पण वाटलेलं नाही आणि पाणी तर अजिबात वापरलेलं नाही. त्यानंतर जे कांदे आपण स्वच्छ धुवून घेतले ते ते सुद्धा असे छान बारीक कट करून घेतले. आणि आता हे जे मिश्रण आपण तुरीच्या डाळीचं वाटलेलं आहे त्यामध्ये तो बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया. आणि त्यानंतर कांदा पातसुद्धा छान मस्त शक्य तेवढ्या बारीक कापून घ्यायची आहे. आता या मुठ्यांच्या मिश्रणामध्ये हे कांदा पातसुद्धा टाकून घ्यायची. तर ह्यामध्ये कांदा भात टाकल्यानंतर ना एक खूप सुंदर असं छान मस्त असं बाइंडिंग त्याला येतं. आणि कांदा पातऐवजी जर तुम्ही बारीक घोळ म्हणजे चिवईची भाजी टाकली ना तरीही खूप सुंदर लागतात. पण उन्हाळ्यामध्ये ते ती भाजी करतात म्हणून उन्हाळ्यातसुद्धा हे तुम्ही करू शकता. त्यानंतर चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता कोथिंबीरची स्टेप माझी स्किप झालेली आहे, तर मुठभर अशी छान मस्त बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये टाकली. आता अशा प्रकारे छान मस्त हे मिक्स करून झालेलं आहे. आता ज्यामध्ये आपण हे स्टीम करणार आहोत त्या चाळणीला थोडंसं अगदी तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ते त्याला चिटकू नये. तर जनरली ते चिटकतच नाही, पण एक चिटकू नये म्हणून मी अगदी एक छोटी पळीभर तेल लावून घेतलं आणि छान पसरवून घेतलं. आता आपण याचे छान मस्त असे वा आवडेल त्या आकाराचे गोल गोल मुठे बनवून घेऊया. तर मी असे थोडेसे लांबट बनवलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गोलही बन बनवू शकतात गरगरीत लाडूसारखे. तर अशा प्रकारे मी बनवले आणि गॅसवरती ही स्टीमर ठेवलेला आहे आणि त्या चाळणीवरती असे ठेवलेत. तर थोडेसे अगदी थोडी थोडी त्या दोन मुठ्यांच्या मध्ये जागा ठेवायची, जेणेकरून ते फुलून आले तर एकमेकांना चिटकत नाही. तर अशा प्रकारे मस्त आपले हे मुठे तयार झालेले आहे. आता मस्त झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं छान मस्त त्याला वाफवून घेऊया. तर दहा ते पंधरा मिनटानंतर बघा कसे झालेत, वा मस्तच. तर सुरी घालून बघा अजिबात चिटकत नाही. याचाच अर्थ आपले हे मुठे खूप सुंदर झालेले आहे. आणि खूप जास्त ओव्हरकुकसुद्धा याला करायचं नाही, कारण ते खूप कडक होतात. तर अगदी असे हलके फुलकेच ते आपल्याला हवेत, म्हणून साधारण जास्तीत जास्त पंधरा मिनिट, दहा मिनिटामध्येच ते खूप छान होतात. तर बघा किती सुंदर रंगसुद्धा आलेला आहे. तुम्हाला जर मिरची पावडर टाकायची, लाल मि हिरवी मिरची टाकायची नसेल तर लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकतात. तर असे हे आपले मस्त फुनके तयार झालेले आहे. तर गरम गरम ते थोडेसे चिटकतात, म्हणून थोडंसं कोमट झाल्यानंतर हे फुनके काढून घ्यायचे. आणि हे फुनके आहेत ना कढीसोबत अप्रतिम लागतात. कढी आणि मस्त छान गरमागरम ज्वारीची भाकरी आणि हे असे मस्त कांदा भातीचे मुठे खूप सुंदर अप्रतिम जेवणाचा बेत असतो. तर बघा मी काढून दाखवते तुम्हाला कसा झालाय तो.
बघा, चाळणीला अजिबात चिटकलेला नाही आणि छान मस्त असे हलके फुलके हे फुनके आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याला शालो फ्रायसुद्धा तव्यावरती करू शकतात काप करून, पण आमच्या विदर्भ साईडला फक्त हे असेच उकडलेले खातात. पण काही भागांमध्ये मी बघितलं की हे शालो फ्रायसुद्धा करून खातात. तर तुम्हाला जसे आवडेल तशा प्रकारे तुम्ही खाऊ शकतात. तर गरमागरम कढी आणि मस्त असे गरमागरम स्वादिष्ट आणि रुचकर पौष्टिक असे हे आपले कांदा पातीचे आणि तूर डाळीचे फुनके तयार आहेत. आता एक आपण एक फोडून बघूया यातला. तर बघा किती छान मस्त आतून सुद्धा पोकळ झालेले आहे, खूप जास्त कडक सुद्धा झालेले नाही. तर खूप जास्त एकच लक्षात ठेवा की ओव्हर कुक याला करू नका, कारण ओव्हर कुक केले तर खूप जास्त कडक होतात. म्हणून जास्तीत जास्त दहा मिनिटंच मध्यम आचेवरती हे मुठे होऊ द्यात. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.